कधी तुमच्यात रेकॉर्ड झालं.
गुड इव्हनिंग, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप
त्या दिवशी आले होते ना
हा, मी ऑफिसला असेल.
स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये.
नाही, इकडे आले होते.
तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
फळभाजी झाली, फळभाजी झाली होती ना.
जर तुम्ही माझे ब्लॉग बघत असेल तर तुम्ही बघितलं आम्ही नगरपालिकेमध्ये बचत गटाचं हळदी कुंकू होतं. तर तिथे माझी मैत्रीण आहे, तिने मला बोलवलं होतं, सोनाली लोणारे तिचं नाव. तर तिने मला सजेस्ट केलं की तुमच्या गल्लीमध्ये बचत गटाची स्थापना करा. तर मग मी आमच्या गल्लीतल्या सगळ्या महिलांना विचारलं, तर सगळ्या महिला बोलल्या की हो, आपण बचत गटाची स्थापना करू. तर आज सोनाली लोणारे आमच्याकडे आलेली आहे आणि आता आम्ही बचत गटाचं बद्दल मीटिंग घेत आहोत. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया, बचत गटाबद्दलची माहिती तुम्हाला पण सांगूया. चला तर मग मी तुम्हाला सर्व माहिती सोनाली सांगते आता.
नमस्कार, मी सोनाली लोणारे. मी सिन्नर नगरपालिकेतून आलेली आहे. दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत आम्ही बचत गट स्थापन करतो आहे.
अच्छा, तर सोनाली, बचत गटाचे काय काय फायदे असतात आमच्या महिलांना जरा सांगा तुम्ही.
बचत गटाचे भरपूर फायदे असतात. पहिलं तर आपल्याला सर्व महिलांना, महिला कुठे ना कुठे अशा काय म्हणतात कामगाराच्या डांबराच्या डब्यामध्ये.
कार्यरत राहायला पाहिजे, नुसतं घरात चूल आणि मूल नको.
पहिल्यांदा बचत म्हणजे काय ते समजून घेतलं पाहिजे. बचत म्हणजे महिलांना आवडीचा विषय बचत हा, कारण पुरुष मंडळी एवढी काही बचत करू शकत नाही.
हां हां हां, बरोबर.
काय बचत करते ती महिलाच करतात.
करू शकत नाही. बरोबर.
तर महिलांचं एक हे असतं का आपल्याला 100 रुपये दिले तर मग आपण त्याच्यातनं 10 रुपये बाजूला ठेवतो, ती राहते बचत आपली. तर मग अशी एक जणीचे 10 रुपये ते काही कामाचे नसतात.
हो, बरोबर.
जेव्हा 10 जणींचे ते 10,000 रुपये जमा होतील, तेव्हा ते 100 रुपये असतात.
100 रुपये होतील.
तर ते 100 रुपये आपल्याला कोणत्या ना कोणत्या कारणासाठी उपयोगी पडतात.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी बचत महत्वाची असते आणि बचत गट महत्वाचा असतो. गट म्हणजे 10 महिला मिळून केलेले बचत.
हां हां हां, म्हणजे थोडक्यात जर म्हटलं तर एकीचे बळाने मिळते फळ, तसं, बरोबर की नाही?
मिळते फळ असं. एक काडकी घेतली तरी पटकन तुटते, पण मग जर तुम्ही 10 काडके केलं तर ते तुटणार नाही.
पटकन तुटते. 10 काडके घेत तुटणार नाही, बरोबर.
असं याच्यासाठी बचत गट महत्वाचा असतो.
हां, तर बचत गटासाठी आता हे बघा, आमच्याकडे ह्या दाभाडे ताई आलेले आहे, कळंबे मावशी आलेले आहे. यांना तुम्ही वारंवार आमच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल माझ्या. आणि ह्या सानपताई आहे, त्यांच्यासोबत त्यांची क्यूटशी आरू पण आलेली आहे. आणि तसं तर आमच्या बचत गटामध्ये 10 महिला आहे, पण अजून काही महिला येत आहे.
डॉक्युमेंट्स कुठले तुमचे?
तर आता सोनाली फॉर्म भरते. सोनाली, कुणाकुणाचं नाव लिहिलं?
मी पहिल्यांदा अध्यक्षांचं नाव लिहिलं, शुभांगी तुकाराम पाचोरे.
हां,
त्याच्यानंतर सचिव कल्याणी योगेश दाभाडे. आता सदस्यांचे नावं विचारते मी.
ओके. बरं, आता सोनाली ताई सर्व म्हणजे 10 महिला आहे आम्ही, तर त्या नावं लिहित आहे सर्वांचे. तर हळूहळू महिलांची संख्या वाढली आहे. तर आता हे बघा, एवढ्या महिला आलेल्या आहे बचत गटाच्या मीटिंगसाठी, अजून काही येत आहे. तर बचत गटाची आपण स्थापना करतोय, पण त्यासाठी एक अट आहे, या साडीची किंमत सांगायची. ज्या ज्या महिला बरोबर सांगतील त्यांना बचत गटामध्ये घेण्यात येईल. तर आता चला कळंबे मावशींपासून सुरुवात करूया. कळंबे मावशी, साडीची किंमत सांगा.
काय?
600.
600. ओके. तर आता ह्या सानपताई आहे, त्या साडी बघताय आणि त्या साडीची किंमत सांगताय. सांगा तर.
700 ते 800 रेंजपर्यंत.
ओके, बरोबर. द्या यांच्याकडे. करंजकर मावशी, तुम्ही सांगा.
मला काय कळत.
तेच बाई.
किती?
700-800 पर्यंत.
700 800, बरोबर. सगळ्या महिला एकदम पास झाल्या आहे आणि सगळ्या महिलांनी बरोबर किंमत सांगितली, त्याच्यामुळे सगळ्यांना बचत गटात घेण्यात येते. हां, तर साडीचं निमित्त होतं फक्त, सहज काहीतरी आपला एन्जॉय म्हणून टाइमपास चालू होता, तसं काही नाही आहे. तर ती साडी मी घेतलेली आहे 525 रुपयाला, पण सगळ्या महिलांना अंदाज नाही आला, कोणी 600, कोणी 700, कोणी 800 असे सांगितलं. तर ते सहज आमचं गंमत चालू होतं.
हा, तशाच सगळ्या. एक साईडच्या घ्या सगळ्यांनी.
एकदाच घाल.
हो, मग काय, म्हणजे आपल्या मिटिंगला पण होईल आहे की नाही? मग बचत गटाची मिटिंग असली का सगळ्यांनी सेम साड्या घालायच्या.
पहिल्या दिवशी सेम साडी घालायची.
दर महिन्याला एक एक वेगवेगळे घ्यावं लागेल बा आपल्याला.
हो, चालेल ना, चालेल ना. तर आमच्या मस्त छान गप्पा चालू आहे आणि सोनालीताई सगळं त्यांची म्हणजे बचत गटाची लिखापडी वगैरे करताय.
पोच छान आहे ना हो, पोच
तुम्हाला पण घ्यावं लागेल बरं का.
हो ना मग.
मला 400 साड्या घ्याव्या लागतील ना, माझ्या 400 बचत गट आहे.
तुम्हाला नाही परवडत.
शुभांगीताई, तुमचं वय किती आहे?
किती वाटतं?
गृहिणीच आहेत ना?
आता सोनालीताई फॉर्म भरताय आणि प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल माहिती विचारताय.
सुमन परब.
तुमचं किती झालं शिक्षण? माझं काय 7वी.
वय किती आहे?
काय किती असेल अंदाज?
त्यांचं मी सांगते ना, 60.
नाही ना, 55
तुमचा जन्म किती सालचा आहे?
68.
68चा आहे का? ओके.
55.
तर हे बघा, आता पुढचे सदस्य आलेले आहे.
दीपाली नितीन सानप.
ह्या रोहिणी वाजे, ह्या पण बचत गटात आहे, तर ही पण आलेली आहे.
GNM नर्सिंगचा कोर्स GNM.
GNM.
हा, GNM.
प्रत्येकाचं इंट्रोडक्शन माहिती सोनालीताई विचारताय आणि त्या पद्धतीने त्या फॉर्म भरताय.
कुठे आहे ही आजी का?
20, 21, 22, 23, 24,
तर सोनालीताई, सगळ्या सदस्यांचे आपण काय काय कागदपत्र घेतले?
57.
आपण सर्व सदस्यांचे Aadhaar card, PAN card, ration card असे
7.
हां हां, आणि अजून फोटो वगैरे घेतलेले आहे का?
तीन तीन डॉक्युमेंट्स घेतलेले आहेत. हो, आपल्याकडे एक फॉर्म आहे नगरपालिकेचा असा, त्याला आपल्याला सर्व सदस्यांची फोटो आणि सही लागते.
हां, बरं बरं. तर आता सोनालीताईंनी फॉर्म भरले आणि प्रत्येकाचे त्यांनी तीन तीन प्रती आधार कार्डच्या, 3 प्रती पॅन कार्डच्या, 3 प्रती रेशन कार्डच्या आणि प्रत्येकी 3 फोटो असं त्यांनी डॉक्युमेंट्स घेतलेले आहे. तर या प्रकारे सगळ्या महिलांनी आपले आपले कागदपत्र दिलेले सोनालीताईंकडे आणि सोनालीताई सगळ्यांचे फॉर्म भरताय. हे बघा, सगळ्याजणी फॉर्म घेऊनच आल्या. तर सगळ्यांच्या हातामध्ये फॉर्म तुम्हाला दिसत असतील. आणि मस्त बच्चे कंपनी पण आलेली आहे, आरू आलेली आहे, सानू आलेली आहे आणि मस्त मजा करताय सगळेजणी.
आता हा फॉर्म भरून झालेला आहे. याच्यात सर्वांचे फोटो चिटकवायचे, सह्या घ्यायच्या आहेत आणि सगळ्यांचे डॉक्युमेंट जमा करायचे. डॉक्युमेंटसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्ड याला तुमचा फोटो चिटकवायचा आहे, अजून स्टॅपलर करायचा आहे, ते जोडून माझ्याकडे जमा करायचे.
मग ते कधी कराल तुम्ही आता?
आणि पैसे पण जमा करून द्यायचे.
हो, पैसे पण जमा करून द्यायचे, प्लस एक्स्ट्राचे तुम्ही 10,000 रुपये काढायचे आहे. म्हणजे तुम्ही जो स्टॅम्प बनवला आहे त्याला एक स्टॅम्प पॅड पण लागेल त्याच्यासाठी.
हो.
आणि अदरवाईज आपल्याला बँकेमध्ये जर काही खर्च आला, म्हणजे झेरॉक्स काढणे किंवा हे करणे, त्याच्यासाठी पण पैसे लागतील. म्हणून सगळ्यांनी एक्स्ट्राचे दहा हजार रुपये जमा करायचे.
मग 20-20 रुपयेच काढायचे.
ठीक आहे.
चालेल.
प्रीती लांबे.
फॉर्म भरून झाल्यावर सोनाली तर इथं मस्त फोटो चिटकवताय, हे बघा.
दीपाली सानप.
मीच कधी पडलं.
त्यांच्याकडे दे. प्रीती लांबे. मावशीकडे दे, धर, यांच्याकडे दे.
द्या, मी देते त्यांनी नाव मागितलं, थांब.
काय मावशीला दे, मावशीला सांगशील.
नाही का ग बाई, इकडे ये.
तर आता सर्व फॉर्म भरले आणि नंतर फोटो चिटकवले आणि आता प्रत्येकजण आपल्या आपल्या फॉर्म पुढे सही करत आहे, हे बघा.
तिला पेन लागतोय.
आणि लहान मुली मस्तपैकी enjoy करताय.
निघाल पण नेमका माझा रुमाल गाडीच्या डिक्कीत आहे.
यांची इथं करावं लागेल का मी यांना?
पाहिजे नाही, खराब रुमाल वगैरे असेल तर द्या ना.
मला इथं करावं लागेल.
हो हो, देते देते, एक मिनिट.
द्यावं लागेल. मी नाही येणार आता इकडे.
नाही बाबा, नगरपालिकेत
डायरेक्ट तुमचं अकाउंट ओपन झाल्यावर.
तर जवळजवळ सर्व महिला आलेल्या आहे आता बचत गटाच्या.
स्टॅपलर आहे तुमच्याकडं?
आणि हे बघा, हो आहे आहे.
आहे का? मग चला, देऊन टाका यांच्याकडं पटापट.
आणि अशा प्रकारे आमची बचत गटाची मीटिंग हसत खेळत पार पडलेली आहे.
परत नाही आपल्याला.
तर सगळ्या महिलांनी आपल्या आपल्या फॉर्मचे बंच मस्तपैकी तयार केले आणि सगळ्या महिलांनी मस्त फॉर्मवर सह्या केल्या. तर सोनालीताई आली आणि सोनालीताईंनी आपल्याला बचत गटाचं महत्त्व सांगितलं. कारण कसं, बचत आपण महिलांनी जर केली तर घरातील कुटुंबाला पण सवय लागते, असं त्यांचं थोडक्यात म्हणणं होतं. तर त्यांनी बचत गटाचं महिला महत्त्व सगळ्या महिलांना समजून सांगितलं, सगळ्यांना ते पटलं आणि सगळे बचत गट काढायला तयार झाले. तर त्यांनी पहिल्यांदा महत्त्व सांगितलं, नंतर त्यांनी फॉर्म भरले, फॉर्मला फोटो वगैरे चिटकवले, सर्वांच्या सह्या घेतल्या, बंच तयार केला आणि अशी आमची बचत गटाची मीटिंग हसत खेळत पार पडली.
आपला आहे तो.
तर हे बघा, आता बचत गटाची मीटिंग होऊन आता सगळ्या महिला चालल्या आहे त्यांच्या घरी.
आपापल्या घरी निघालोय आम्ही आता.
तर कसं वाटलं बचत गटाचं? तर बचत गटाबद्दल तुम्हाला सगळ्यांना काय वाटलं?
खूप छान वाटलं. खूप छान वाटलं. 200 रुपये वाचले आमचे.
चालेल चालेल, ठीक आहे, बाय.
आता हे पैसे.
तर बचत गटाची मीटिंग झाली, नंतर सोनालीताई गेल्या. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्हाला काय नाव सुचवायचं ते तुम्ही ठरवा. मग आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि बचत गटाचं काय नाव ठेवायचं, तर आम्ही श्री गुरुदेव दत्त बचत गट असं आम्ही बचत गटाचं नाव ठेवलं. बचत गटाचे फायदे असे असतात की त्यामुळे आपल्या महिलांना बचतीची सवय तर लागतेच, परंतु बचत गटाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतात, उठतात, बसतात, एकमेकींच्या विचारांचे देवाणघेवाण होते. तसंच हा बचत गट नगरपालिकेने म्हणजे सरकारी बचत गट असल्यामुळे सरकार विविध वेगवेगळ्या योजना राबवतं. त्या आपल्या महिलांना आपण जर घरात बसेल असेल तर आपल्याला समजत नाही. बचत गटामुळे त्या सरकारच्या योजनांची माहिती आपल्याला मिळते. आता सध्या असं बऱ्याच योजना राबवलेल्या आहे, जसं की मसाले तयार करणे, डिटर्जंट तयार करणे, साबण तयार करणे, कपड्यांचा साबण तयार करणे, भांड्याचा साबण तयार करणे, पापड बनविणे, त्याच्यानंतर शिवण क्लास, फॅशन डिझाईन कोर्सेस हे महिलांसाठी सरकारने मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. हे माहिती मला कशी मिळाली? जेव्हा मी बचत गट स्थापन करायचा निर्णय घेतला आणि तिच्याशी सोनालीशी चर्चा केली तेव्हा ही माहिती मला मिळाली. तसं मग आपण जर नुसतं घरात बसून राहिलं तर आपल्याला काहीच माहिती होत नाही. त्याच्यामुळे आपण महिलांनी थोडंसं बाहेर पडलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण ह्या सरकार जे जे योजना राबवतं ते त्याचा पण आपल्याला जेणेकरून फायदा होईल आणि आपल्याला पण काहीतरी करता येईल. कारण घरात नुसतं चूल आणि मूल धरून राहायचं आणि त्याच्यामध्येच आपलं आयुष्य घालवायचं हे तरी मला तरी एवढं योग्य वाटत नाही. आपण पण आपल्या स्वतःचा काहीतरी विकास केला पाहिजे ना. म्हणतात ना, नवऱ्याचं पीठ आणि बायकोचं मीठ पाहिजे. तर आपण जर असं बाहेर पडलं तर आपल्याला पण नक्की काही ना काही करण्याची प्रेरणा मिळते. असं म्हणजे वाटतं का चला आपल्या बाजूला बाई हे करते तर आपण पण हे करू, आपण पण ते करू, असं काही ना काही नक्की वाटतं. आता मी पहिलं व्यापारी बँकेत सर्व्हिसला होती, नंतर मी LIC agent पण होते. मी 2004पासून मी LIC agent आहे आणि LICची एजन्सी पण माझी चालू आहे आता. प्लस मी आता एक महिन्यापूर्वीच हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि सोनाली माझी मैत्रीण, तुम्हाला सांगितलंच मी पहिलं, ती भेटली. मग तिने सांगितलं मला की शुभांगी, तुम्ही तुमच्या गल्लीतल्या बायका बचत गटाची स्थापना करतील का? तर मी सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर सगळ्यांचं मूळ म्हणजे मी सगळ्यांची आवडती आहे, त्याच्यामुळे माझ्या शब्दाला कोणी नकार दिला नाही आणि आमच्या गल्लीतल्या सगळ्या बायका तयार झाल्या. इव्हन तुम्हाला खोटं वाटेल की अजून पण बायका म्हणत होत्या की आम्हाला पण तुमच्या बचत गटात यायचं, पण सोनाली त्यांनी सांगितलं होतं की शक्यतो 10च बायका ठेवा, कारण जास्त बायका असली तर गोंधळ होऊ शकतो. कारण कसं कुणाचे आर्थिक व्यवहार कसे, कुणाचे आर्थिक व्यवहार कसे. आणि आता समज मला जरी पटलं समोरच्याचं, पण मग सगळ्यांनाच पटेल, सगळ्यांचं एक वाक्यता एक विचार होईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे सोनाली त्यांनी सांगितलं की शक्यतो तर तुम्ही 10 बायका ठेवा. म्हणून आमच्या 10 म्हणता म्हणता आमच्या 11 बायका झाल्या आणि आता आम्ही आमच्या बचत गटाची स्थापना केलेली आहे. तर सोनाली त्यांनी सर्व कागदपत्रे वगैरे भरून दिले, फॉर्म भरून दिले आणि मला त्यांनी सांगितलं का आता हा फॉर्म बँकेत जाऊन जमा करून द्या, फॉर्म भरायचा बाकी अजून, तर तो फॉर्म भरायचा आहे, त्याच्यावर सर्वांच्या सह्या वगैरे घ्यायच्या आहे. आणि त्यांना आमच्या 11 बायकांचे सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे बंच केलेला आहे प्रत्येकीचा, Aadhaar card, PAN card, ration card आणि एक फोटो असा प्रत्येकीचा बंच, असे 11 बंच एका फॉर्मला लावून ते फॉर्म एक बंच आम्ही सोनालीताईकडे सबमिट करणार, जो तो बचत गटाला लागेल. आणि एक बंच आम्ही जो नगरपालिकेत आमच्या म्हणजे सॉरी स्टेट बँकेत आम्ही खातं उघडणार आहे आमच्या बचत गटाचं नावचं श्री गुरुदेव दत्त बचत गट, तर ते आम्हाला बँकेमध्ये सबमिट करायचं आहे. तर आता लवकरच मी ते बँकेत सबमिट करून देईल आणि आमच्या बचत गटाची सुरुवात होऊन जाईल. तर तुम्हाला पण ही संकल्पना कशी वाटली? जर तुमच्या पण गल्लीत असं म्हणजे कोणी महिला इच्छुक असेल तर तुम्ही पण असं कोणीतरी पुढाकार घेऊन असं महिलांना एकत्रित केलं पाहिजे आणि बचत गटाची स्थापना केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या याच्यामध्ये प्रगती करता येऊ शकते.
असं मला तरी वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करा. Bye bye.